लाजन शरम सोडली. रोडला काय आलं, चुकून पेट्रोल संपलं, त्यामुळे
काय नाही, चालूच असतं नॉर्मल या गोष्टी आमच्यासाठी. नमस्कार, मी आवी भाऊ तांबे.
मित्रांनो, आपण निघलेलो कोकणाला आणि डायरेक्ट रोड तुम्ही पाहू शकता, सगळा रोड मोकळाच आहे.
हा, पण आपली गाडी अजिबात थांबणार नाही.
मित्रांनो, आपण आता थोडं चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. आपल्याला इथे एक मित्र भेटले, त्या ते म्हणले तुम्हाला चहा पाहिजे. तो आज ओरिजिनल रामरामवाल्याची गाडी घेऊन आपण कोकणात निघालेलो आहे.
कदाचित आमचं पेट्रोल संपलंय असं तुम्हाला वाटत असेल.
पण संपणार नाही लई तिच्यात.
नमस्कार, मी आबी भाऊ तांबे.
आता आपण इथं चहा पिऊ राहिलो आणि इथं खूप सारा मित्र परिवार आपल्याला चहा पाजू राहिलाय.
बसा बाबी शेट, लवकर चला, ट्रॅफिक जाम झाली, कोकणात जायचं आपल्याला.
आता इथून 300 किलोमीटरचा प्रवास आपल्याला या गाडीत करायचा आहे.
चालूच राहतं कधी हो, आडी अडचणीला फोन उचला.
कोकणाच्या साईडला येऊ राहिलो, त्याच्यामुळे तुम्ही पण लक्ष ठेवून राहा का आम्ही कुठे जर भेटलो तर काही तुम्ही म्हणजे आमचे भेट घेऊ शकता किंवा चहा पाणी म्हणजे आम्ही तुम्हाला पाजू.
काय होतं, आम्ही कधी कोणाला जेवणाला नाही नाही म्हणत, उपाशी असतो ना कंटिन्यू.
मित्रांनो, रस्त्यात जाता जाता आपल्याला एक शॉप भेटलो होतं, त्या शॉपला आपण भेट द्यायला आलतो आणि इथं सुमित शेट आहे ना, आता ते आचारी बनलेले आहेत सध्या, आता त्यांच्या हाताने बनवून ते खाणार आहेत.
उगाच झाले नाही हवा भावा, लाखान खर्च केलाय भावा.
तर मित्रांनो, आता आपण पुढे चाललोय. तर मित्रांनो, आपण
चालू राहतं एवढं थोडंफार.
तर आपण या ठिकाणून त्यांनी आपल्याला कॉपी दिलेली, आता आपण गाडी जाता जाता कॉफी पेत जाणार आहे.
म्हणजे भाऊ आम्ही भावला टेका काय? ए भाऊ, दामानी घे गाडी. मामा, काय चाललंय? नमस्कार.
मित्रांनो, जाता जाता आपल्याला फॅन फॉलोइंग भेटलेली आहे. हात करा.
मी आम्ही भाऊ तांबे. काय चाललंय? बरं आहे ना? रामकृष्ण हरी माऊली का?
ओय! मित्रांनो, याची डायरेक्ट कॉपी पडली, आता भले नुकसान झालंय.
नाही नाही, पैसे पाण्याचा आम्हाला विचार आहे का नाही? काय पडलं आता ते खालचं खाऊ का उचलून?
पळवा रे पळवा, पेट्रोल थोडं तरी पळवा.
ते कशाला काढी? ते नका ना काढू. पेट्रोलचं काय आलं?
आता फक्त 150 किलोमीटरचा प्रवास आपला बाकी राहिलेला आहे.
काय चाललंय? बरं आहे का?
अरे अरे, काय फालतू मला बाहेर वर आहे.
नाही नाही, अवघड.
अरे काय आहे बावळटपणा ह्यो?
मला गाडीत जागा नव्हती म्हणून तुम्ही मला असे बसवायला लागले काय? अरे तुम्हाला लाजा वाटले पाहिजे, मी आज काही करू शकतो. कुठं नाही सांगत तुम्हाला, मला उतरू द्या फक्त. काय चाललंय? आपले फॅन फॉलोइंग आलेले आहे. राम राम, काय चाललंय? आम्ही व्हिडिओ शूट करीत होतो, आपले फॅन भेटले.
काहीच विषय नाही. तर मित्रांनो, आता इथे थोडी फॅन फॉलोइंग सोबत फोटो काढायचं काम चालू आहे.
काय होतं? बरं चाललंय ना? मला गाडीत जागा द्याय नाही एक पोर.
मित्रांनो, रोडला काय आलं, चुकून पेट्रोल संपलं, त्यामुळे आपण गाडी काय चाललंय तुम्ही बघू शकता डायरेक्टच.
राम राम.
मित्रांनो, आम्ही फिरायला आलतो आणि रस्त्यालाच पेट्रोल संपलं.
काय नाही, चालूच असतं नॉर्मल या गोष्टी आमच्यासाठी. चालायचं या पाहुणे लोटा जाऊ द्या.
तेवढ्यात आता आम्ही थोडी गाडी थांबवली, गाडी इकडून फॅन फॉलोइंग आली फोटो काढण्यासाठी.
काय होतं, तोंडा पडला का लय अवघड जातं. पाणी आहे का प्यायला गाडीत? पाणी आहे का?
आहे ना दादा, पाणी आहे ना.
लय ताण लागली मला. काय होतं, गाडी लोटली ना मग अवघड जातो.
लोट लोट.
पंप जवळ आलेला मित्रांनो, इथं थोड्याच वेळात आपण पंप पोहोचणार आहे. बघा, मागून एक जण आलेत ना, यांचाच पंप आहे म्हणले, काय विषय नाही. त्याच्यामुळे पेट्रोलचा विषय होणार नाही आता, यांचाच पंप आहे. आता आपण पंप पोहोचलेलो, आता इथं पेट्रोल भरणार आहे आपण. पेट्रोल टाकायचं ना, कॅन्सल झालं.
पैशाचा थोडा प्रॉब्लेम, पैशाचा
इथं टायमाला आलं, फोन पे काय चाललं नाही म्हणून आहे ना. आता ते म्हणले की हँडब्रेक काढा, पुढं पण लोटीत नाही तसेच.
तुम्ही बसले असले तरी जमन.
ठीक आहे, मी बसतो गाडीत, तुम्ही लोटा.
हा,
चला, कुठल्या पंपापर्यंत फोन पे चालू होऊ शकते एखाद्या वेळेस. काय आलं, काही गोष्टी बंद झाल्या म्हणून प्रॉब्लेम यायला लागले.
घ्या समजून, काही गोष्टी लय अवघड जात.
मित्रांनो, या व्हिडिओचा इथंच एंड होत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच लगेच सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.